शेतकरी मित्रांनो, NPK 10-26-26 सोबत आहे आपण आपल्या तुतीच्या बागेमध्ये आता. शेतकरी मित्रांनो, ही आहे तुती आपली आणि याच्यामध्ये आहे तुती आलेली झाड आपण ठेवले. तर आता कटिंग झाली, आंतरमशागत भर झाली सगळी, तुम्हाला दाखवतो. या पद्धतीनं आपली तुती लागवड आहे. आंतरमशागतीसाठी आपण रोटरचा वापर केला आणि याला 10-26-26 खत दिलेलं आहे बुडाला आणि मग पावड्याने ओढून घेतली मित्रांनो. तर आता संध्याकाळचे 3:45 वाजता आहेत, असं वातावरण झालं आहे पावसाचा. हे बघा, कारण पाऊस आला त्याच्यामुळं. राहिल्या तिकडे थोड्याशा सऱ्या राहिल्या. चला ये उद्या बघू आता. तर मित्रांनो, आज 2 नोव्हेंबर 2025 आणि आज आपल्या वावरामध्ये आपण आहे इकडचा तुतीचा वावर क्लिअर झाला आणि इकडं थोडासा राहिला आहे. तर याच्यात भेटू आपण उद्या परत. मित्रांनो, छोटीशी का होईना बॅच घेत राहा, कारण जर बंद केली, स्टॉप केली तर खूप त्रास होतोय. आता एवढं सफाई करायला ना खूप मेहनत घ्यावी लागली आणि तुम्हाला ती मेहनत कशी घेतली ती पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते. तर मित्रांनो, खूप गवत होत आहे. अजून पुढचे प्लॉटलाही खूप गवत झालेली होती, कारण आपल्या रेशीम शेतीचा जी बॅच आहे घेणं ते बंद होतं, त्याच्यामुळं सगळं हा झालेले आहे. तर मित्रांनो, सतत बॅच घ्यायलाच पाहिजे. न घेतल्यामुळं खूप मेहनत करावं लागते. हीच मेहनत जर आपण नेहमी जर केली थोडी थोडी तर एवढी मेहनत करावं लागणार नाही आणि आपलं प्लॉट एकदम सफाई राहील. भेटू आपण पुढच्या प्लॉटमध्ये, तोपर्यंत ओके.